नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी, काल पुतण्याचं लग्न पार पडला वसईत आणि आज आम्ही इलो विरारला ह्या आमच्या भावाकडे. काल रात्री इलो, आंघोळ वगैरे करून रात्री जेवण वगैरे करून मस्त की झोपलो. आता चाललो देवीच्या दर्शनासाठी. आत्ता आम्ही विरार पूर्व ना रे पूर्व या ठिकाणी असो आणि आता जातो जीवदानी, म्हणजे वरती डोंगरावर ना रे, डोंगरावरती देवी आहे जीवदानी म्हणून, तिच्या दर्शनासाठी म्हटलं आता इलो हो विकय याच्याजवळ ते जाऊया. मी, भाऊ, बाबू आणि हा आमचा प्रथम, हे सगळे मिळून जीवदानीच्या दर्शनासाठी जातो. समोर रिक्षा येईल म्हणून म्हटलं इथनाच व्हिडिओ सुरुवात करूया. तर एका माहिती आहे त्या त्या ठिकाणचं, कारण ह्यो हयच राहता, ह्यो एरिया घेतो नाना नानी पार्क, नाना नानी पार्क विरार.
ना ना नाही
तर कसा जाऊ काय काय झाला तर ह्यो सांगा आपल्या पुढे गेल्यानंतर. तर चला रिक्षा येईल, या रिक्षेत बसाया आणि पुढचो आपण जो प्रवास हा तो रिक्षेत ना करतलो आणि तिथे गेल्यानंतर मग जे पायऱ्या वगैरे चढायचे पावंड्यांनी जावचावर, त्यानंतर तुमका व्हिडिओ मी पुढे दाखवतो. चला आता डायरेक्ट भेटाय जीवदानी.
पुढे बसता पुढे कसे नको भाऊ मांडीवर
हो नको, हां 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 नाही चल
चल बरं ठीक.
चला.
कोण ठेव.
बसता ना मांडीवर.
तर आता मी निघालो, आमचे रिक्षावाले काका इले आहेत, रिक्षेत बसलो आणि आता विरार जीवदानीच्या दर्शनासाठी. काका किती किलोमीटर आहो इथून? दोन किलोमीटर अंतर तुमच्या भाऊच्या रूमकडनं. इकडचं तुमका एरिया दाखवते जरा बघा, या बिल्डिंगचा वगैरे काम चालू आहे. आणि या मुंबईत ना म्हणजे या ठिकाणी दिवस रात्र काम चालू राहतं, दिवस रात्र खूप मेहनत करतात लोक.
हे मला नवीन कॉलेज जावा.
सकाळचे बरोबर साडेआठ वाजलेत मंडळी आणि काकांका सांगितलेलो आम्ही साडेआठला या, त्या टायमिंग टायमिंगमध्ये येईल त्या. त्यामुळे
मुंबईमध्ये टायमिंग महत्वाचा.
हा मुंबईत म्हणजे हा टायमिंग महत्वाचं आहे मुंबईत, आणि असं टायमिंग होय रे, टायमात सगळी कामं झाली का बरं असतं.
मुंबईमध्ये टायमिंग
ते वरती जाऊ काय म्हणजे कसा जायचा म्हणजे वरती
ते आपण शिड्या चढून पण जाऊ शकतो, रोपवे पण आहे.
आता काय ह्याच्यात सांगत राहू नको रे, शुद्ध आता मालवणी काहीतरी सांग ना. असं काय मालवण तुम्हाला कणकवलीतले आपण काय रे, कसा कसा वर कसा जायचा?
जायनत कणकवलीतला.
हो
वर आता जाऊ जीवदानी देवीकडे जाऊ, शिड्या पायऱ्यांनी पण आपण जाऊ शकतो.
हा चिडी आहे चिडी आहे. हा आणि म्हातारा म्हाताऱ्या माणसांका वगैरे जायचं येईल तर काय करायचं?
हा, शिडी चढून चढून जायचा. म्हाताऱ्या माणसांना जाऊ रोपवे पण ठेवलेलो असा आणि ट्रेन पण असा.
हा ट्रेन काय बोलतोय?
हा हा ट्रेन पण ठेवलेली आहे.
हा
जे वयस्कर माणसासाठी ट्रेन ठेवलेली आहे.
हा हा काय काय बघूया आता ते गेल्यावर समजात कसा काय आणि काय. किती उंच बघा. या डोंगरावरती ही मंदिर बांधलेला जीवदानी मातेचा. आता ह्यो रोड हा, इकडनं आम्ही चलत जातलो. किती पाऊंड आहेत म्हटलं?
अकराशे.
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 काय म्हणतो किन्याचे दहा एक पाऊंड चढताना नाकी नव्हे. आता बघूया देवीच्या दर्शना गेलो म्हणजे जाव काय काय रे.
देवी दर्शन जायचं.
हे दुकानांका नंबर दिलेले आहेत नाही रे.
हा
हे बघा, आणि हैसर आपल्याक जावचा आणि हैसून हे समोरसून हे बघा हे असा केलेला, हैसून हे पावंडे आहेत ते चढत चढत ह्या गेट पासून आपल्या वरती जावचा.
नारळ.
तर चला आता ओटी वगैरे घेऊया.
हम्म
ओटी घेतल्यानंतर आपण पुढच्या मार्गाक लागाय नाही रे.
चप्पल वगैरे धमक.
हा ही पन्नासाची
हा हा
आणि ही शंभर. ही बघा मंडळी, हे काय आहे, हे काय आहे हो?
हम्म
ते सुपारी फुल.
फुल आहे काय?
सुपारी फुल आहे.
कसलं सुपारीचा.
सुपारीचं फुल असतं का?
हा वरती ही शंभर रुपये मंडळी. आणि ही घेतलास तर तुम्ही पन्नास रुपये, म्हणजे आपण जी साधी ओटी म्हणतो होतो ती.
हम्म
तर मंडळी हे बघा बघा ही ओटी, नारळ, प्रसादा, अगरबत्ती, विड्याची पान आणि हे सफेद फुल काय म्हणतात एखादा, हे सुपाऱ्याचं फुल नाही रे, हे सुपाऱ्याचे वगैरे फुल हे बघा.
हा हे सुपारी फुल आणि ते अश- हे अश- हे आहे.
तर चला ओटी वगैरे घेतलेली आहे, आता जाऊया डायरेक्ट देवीच्या दर्शनासाठी.
जीवदान दर्शन हा भरपूर.
चला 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 चला.
चला तर म्हणजे आपण जाऊया जीवदान
या बघा मंडळी समोर तो गेट हा, जीवदानी माता, जीवदानी देवी संस्थान. आणि हैसून आपलो प्रवास सुरू झालोय बघा. हे बघा सगळा, म्हणजे काय कोणी हाणले आणि काही काय असं पूर्ण गेटवर चेक केलं जाता. सिक्युरिटी गार्ड चेक करून आतमध्ये पाठवतात आपल्या.
जीवदानी मंदिर कॅमेरे
आणि हे बघा तुम्ही कॅमेरा थंयसर बघू शकतास, जीवदानी माता इकडे तुमका लाईव्ह दर्शन असा वरचा. ह्या बघा, म्हणजे वर जात असताना हयसर एक गणपती गणपती मंदिर आहे मंडळी, आपण तुमका दाखवतोय, त्याचा पण तुम्ही दर्शन घ्यावा. गणपती बाप्पा मोरया. हा बघा मंडळी, सगळ्यांनी दर्शन घ्यावं गणपती बाप्पाचं सकाळी सकाळीच. आपलो दिवस कसो बघा, सगळं सुंदर आणि सुखकारक होतो.
तीन डबे लागले.
काय करी हा हे हे दिसतात हा, तू गेलेलं?
कापूर लावत वरती गेलेलो. हा हे सगळं. हा बाबू आमचा प्रथम
हा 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 वरपर्यंत आहे आता कापूर लायत लायत.
मंदिरापर्यंत गेलेलो.
हा
हा आमचा एक नवस होता
हा
तो आम्ही अं, म्हणजे नवस बोललो की चांगला व्यवस्थित आपला सांभाळ केल्यानंतर देवी आम्ही हा, पायरे जेवढे पायरे होते तेवढे आम्ही कापूर लावत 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 वर जातो मंदिरात, तेवढा आम्ही तो पुरा केला.
हां, म्हणजे कापूरला मी वर जाय पावंडे चढत. हा रे. हां. हम्म. हे काय भारी भारी. ते बघ लावतात ना,
हे बघा, हे लावताय.
तर दाखवतोय म्हणजे तुमका. हे बघा ते दादा ते कापूर लायत लायत वर जातात. हे बघा, हे बघा अशा पद्धतीत हे म्हणजे कापूर लावसाठी ते प्लेट ठेवलेले आहेत का ते?
हम्म, प्लेट खाली.
हा.
हां, हे बघा कापूर लाईत लाईत ते दादा वर जातात. म्हणजे काय नवस असतात किंवा मनोकामना त्यांची काहीतरी असतात बोललेली किंवा काय ती पूर्ण होता.
हे हे ते
नवस बोललेलो असतात तो फेडलो जाता.
पाय धरतो.
कोण नवरा बायको असली ना, एक बायको कापूर ठेवतो हा.
हम्म, हम्म, हम्म. हे बघा म्हणजे कापूर लाईत जातात.
नवीन अं, लग्न झालेले पहिले जीवदानी देवी येतात आणि त्यांना काय करतात, नवरा अं, बायको असतं ती कापूर ठेवत जाणार आणि नवरा तो पेटवत जाणार धूप धूप कापूर.
हम्म, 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 हम्म. हम्म. हां, होय काय, म्हणजे नवीन लग्न झाल्यावर येतात ते.
हा, नवीन लग्न झालं इकडे.
हां, वरती लो आणि धमाक झाला थोडासा. आणि समोरच आहे बघा दत्त मंदिर आहे छोटासा. त्या दत्तगुरूंचं दर्शन घेऊया आपण आणि तुम्ही पण घ्या मंडळी. हे बघा सुंदर मूर्ती आहे दत्तगुरूंची. तर दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पुढे जाऊया.
ही बोरीची फळं असतात, बोरीची.
हा बोरीची फळा हे काय म्हणजे आपली बोरा असतात तशी आहेत काही?
बोरीची फळं आहेत. हो. नाही, ही थोडी वेगळी आहेत.
हां हां
जी तुम्ही रामायणामध्ये ऐ- ऐकलं असाल की शबरीची बोरं, श्रीराम प्रभूंना एक भिल्ल जमात्याची शबरीने आपल्या पर्णकुटीमध्ये बोलून श्रीरामांना जी बोरं दिली होती, उष्टी बोरं दिली होती, ती बोरं आहे ती.
हम्म हम्म हां हां
आणि श्रीराम प्रभू आणि अं, लक्ष्मण यांना ही अं, फळं आवडतात, त्यामुळे ती गोड आहेत किंवा आंबट आहेत त्यासाठी तिने ती चव घेऊन ती फळं अं, दिलेली होती द्रोणमध्ये.
हां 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 हां
आणि ही प्रसिद्ध आहेत रामायणामध्ये. रामायणामध्ये तुम्ही ऐकलं असाल श्रीराम अं, प्रभूंचे रामायणामध्ये.
हां
तर ही बोरं आहेत ती.
हे ना ते हे बघा मंडळी, हे असं ते अलवतात आणि ते पाडतात ते बघा.
ही बोरं आहेत.
खा हे बघा मंडळी, बाबून बघा आपल्या चांगली माहिती दिल्यान खराच. म्हणजे काही जणांना काही माहिती नाही ती फळा कसली आहेत काय आहेत. तर ही शबरीची बोरं म्हणून ह्या आपण बाबूकडनं माहिती ऐकलं, चांगली माहिती दिलंस बाबू, धन्यवाद.
हा,
हा <laughs> प्रसादासाठी.
प्रसादासाठी वापरतात.
Okay okay okay. तर मंडळी आता दमलो, अर्धवट इलो आणि आता पाणी म्हटलं पिऊया, कारण थोडं आराम करू गयो, कारण तेराशे पाऊंड येत नाही रे, तेराशे पाऊंड आहेत वर ताकद.
हो.
कमीत कमी आता सातशे आठशे पाऊंडी आम्ही वर इलो ना.
हजार हजार क्रॉस केलो म्हणजे हजार.
हजार झाले तर
आणि आम्ही एका साईडने येलो, म्हणजे जुनी जी वाट हे जी त्या साईडने येलो आणि नवीन वाट तुमका त्या साईडीक असा ती त्या साईडीक तिकडनं ते बघा भाविक लोक खाली जातात त्या साईडीक.
जुन्या वाट्याने नेलो.
आम्ही या साईडने म्हणजे आता आम्ही बाराशे तीस पायरी चढून वरती इलो आहे बघा.
असं एवढंच नाही हा. हॅलो, असं एकच नाही आहे,
आता माका वाटता जास्त अंतर नाही हा वरती. आता मंदिरापर्यंत आम्ही इलेले असं वाटता.
तीन माळे आहे. सध्या बंद.
तर मंडळी आता आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारावर इलो, म्हणजे थोड्या अंतरावर हा. आणि हे बघा सूचना लिहिलेली आहे, फोटो निकालना मना आहे आणि पुढे व्हिडिओ शूटिंग वगैरे करण्यास सक्त मनाई आहे. बघा इकडे
हा,
आता देवीचं दर्शन घेऊन आम्ही बरोबर मंदिराच्या बाहेर इलो. हे बघा या साईडीक हे मंदिर आहे, भाविक लोक सगळे दर्शन घेऊन वरती येतात. आणि माझ्या मागे इकडे कळस वगैरे आहे, तुमका दिसत नाही असत. नंतर समोर तो कॅमेरा चालू करून मी दाखवतोय. मंदिरामधले आम्ही व्हिडिओ करू शकत नाही होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ मी बनवूक नाही. आता देवीचं दर्शन घेतलं आणि आता बाहेर इलो आणि याच्या पुढची माहिती आमचं बाबू सांगतो तुमका. तर चला बाबूकडे जाऊया. चाल बाबा, चालू कर बाबू.
नमस्कार, आपण वसईला आलो. वसईवरून जो जीवदानी डोंगराच्या पायथ्याशी तिथून आम्ही देवीच्या दर्शनाला जायला सुरुवात केली. पण पहिलं आपल्याला गणपती मंदिर दिसतंय. तुम्हाला आमचा भाऊ Gangaram Sudrik याने जो व्हिडिओ दाखवलाय तो जो पायथ्याशी आपण आलो, गणपतीचं दर्शन घेऊन शिड्या चढत चढत सातशे शिड्या आपण पार केल्या. त्या ठिकाणी श्री दत्ताचं मंदिर आहे, तिथं तुम्ही दर्शन घेऊ शकता. दत्ताचं मंदिर घेतल्यानंतर तुम्ही वर येता. हे जीवदानी मंदिर आहे ते टोटली आपल्याला जिने आहेत ते तेराशे पंच्याहत्तर जिने आहेत. वसईहून जो वसई सिटी आहे त्याच्या पूर्वेला हे डोंगर आहे, जीवदानी डोंगर आहे. त्या जीवदानी डोंगरवर श्री देवी मा जीवदानी हे मंदिर वसलेलं आहे आणि या ठिकाणी भाविक असंख्य श्रद्धेने येतात. तर तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला एक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की काही लोक आहेत ज्यांचा नवस असतो, ती लोक काय करतात, कापूर आहे तो प्रत्येक पायरीवर कापूर पेटवत जातात. जो मुलगा असेल, नवरा असेल, बायको असेल, ते बायको ठेवत जात असेल तर ती दिव्याने नवरा लावत जातो. अशी जी श्रद्धा आहे किंवा जो नवस आहे तो नवस केला जातो. या ठिकाणी आम्ही आलो, आम्हाला जे दर्शन देवीचं खरोखर मस्तपैकी घडलं त्याबद्दल आमच्या भावाचं, त्याचप्रमाणे आमचे संतोष सुद्रिक यांचंही सुद्धा मनापासून धन्यवाद.
त्याच्यामुळे आज आम्ही इलो यायचो, म्हणजे नाहीतर त्याच्याकडे इलो म्हणून हा योग नाही.
हो,
कधीपासून आम्ही ठरवत होतो जायचा जायचा, पण आम्ही गावाकडे ठरवलेलो लग्नाक जातलो होते जीवदानी मातेचं दर्शन घ्यायचं.
दर्शन घेतलं
दर्शन आमका व्यवस्थित झाला. फक्त तुमका दर्शन मंडळी देता योग नाही, कारण बंदी आहे त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करू वगैरे.
बंदी असल्यामुळे
तरी पण फोटोच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेशात,
फोटोच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
दाखवणारच आहोत. चल चला आता पुढे बघूया पुढे
ओके, धन्यवाद.
पुढे पण अजून दर्शन आहे, मंदिर आहे.
काय काय नवीन नवीन काय काय वरती डोंगरावर वगैरे आता मंदिरा वगैरे ती बघूया आपण.
त्या ठिकाणी महाप्रसाद दिलो जाता, इकडे प्रसाद वगैरे दिलो जाता. आणि हे सगळे शांतता म्हणजे सगळीकडे आराम करतात भाविक लोक वरती गेल्यानंतर. आणि यासाठी एक देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी पण आपण दर्शन घेतलो मंडळी. बारोंडा देवी, बारोंडा देवीचं मंदिर आहे वरती.
मुंबईला पडा जी काली माता आहे ना, जीवदानीची बहीण काली माता, तेवढी तरी माता आहे बरोबर आमच्या इथे
हा हा नाही ना. तर मंडळी सगळ्यांनी तुम्ही पण दर्शन घ्यावा बारोंडा देवीचा. प्रथम वगैरे बघा ह्यासाठी गेले तर ह्यांका अजून काय दिसतंय, काय दिसता तडे? ये काय हा कुठे ते ग्राउंड हा
ना आपण आलो ते ग्राउंड घेतलं होतं ते वसई वगैरे हो ते
हा क्रिकेटचा.
हेच ग्राउंड इथे आपण फिरत आलोय रे.
आम्ही घेणार हा गोल फिरत इलो. मंडळी किती उंचावर इलो बघा आम्ही. आणि एवढ्या उंचावर या मंदिर आणि एवढा सगळा बांधणं म्हणजे खावची कामा नाही. तर मंडळी बघा खाली या साईडला ग्राउंड, या बघा ग्राउंड म्हणजे या खाली एकदम हा आम्ही एवढ्या उंचावर इलो बाबू. या बघ
जगभरात प्रसिद्ध आहे.
हा जगभरात प्रसिद्ध मग
काय
कालभैरव प्रथम ये
आता करा ना.
महाकाली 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 देवी या मंडळी. आता आपण पुढे जाऊया या ठिकाणी. तो आपण बाहेर जाऊचो रोड हा, नंतर आपण या ठिकाणी जातलो ना बाहेर, थंयसूनच आम्ही बाहेरच्या साईडीक जातलो मंडळी. तुमका ह्यो पूर्ण परिसर दाखवतो. या साईडीक प्रसादी वगैरे ठेवलेली हा.
मंडळी पैसे चिकटोक जातो, पैसे चिकटोक, याचे पैसे चिकटतात. हे बघा दाखवतोय
जगाचे पैसे, ज्याचे पैसे थांबले त्याका देवी पावले,
देवी पावली म्हणजे ज्याचे पैसे हय चिकाटले तेका हा दाबून नाही, दाबून का
त्याका भरपूर संपत्ती तो ठेवायचा.
हा हे पैसे म्हणजे पैसे दाबून दाबून हे सगळे होल पडलेले आहेत नाही रे?
हा
म्हणजे असे नाही ती काय होल पाडलेले आहेत बाबू. हे बघ पैसे चिकटवून चिकटवून हे होल पडलेले आहेत मंडळी. हे बघा तुम्ही, हे भाऊ आता चिकटवता. हे बघा ह्याचे पैसे रोवले म्हणजे एका देवी पावली.
माझ्या राहुल अडकान राहुल
असे ह्या प्लेन प्लेन जागेत चिकटव होय, होय ते खड्ड्यात नाही. हा बाबू बघू. हे बघा मंडळी, प्रसाद म्हणून नारळाची जी वडी, कापा जी आपण म्हणतो ती नारळ वडी म्हणून दिली जाता.
जे येतात ना ओटी, ओटीसाठी नारळ येतात ना, सगळे प्रसादासाठी वापरले जातात.
मग त्याच्यासाठी हे प्रसाद बनवतात. मी या साईडने तुमका दाखवतोय. हे बघा भाऊ या साईडने का घेता. हे बघा याचा प्रसाद दिला जाता. हे प्रसाद भंडारा सगळं ते दादा प्रसाद देऊसाठी असतात आहे. तर मी पण घेतोय मंडळी. तर मंडळी आता आपण सगळं दर्शन घेतलेलं आणि आता हे बघा बाहेर जाऊचो रस्तो एक्झिट, या साईडने आपण बाहेर जाऊ शकतो. देवीचं दर्शन वगैरे व्यवस्थित झाल्यानंतर आता आम्ही गेटने बाहेर जातो. वरच्या ठिकाणी बघूया काय दिसतं आता. तो देवीच्या देवी मातेचो कळस इकडे या खाली मंदिर आहे. आता आम्ही वरच्या साईडने गेलो. तर मंडळी तुमका रोपवे दाखवतोय, म्हणजे आमच्या गावठी भाषेत ट्रेन.
नाही, चालत चालत.
हे बघा एक एक वरणा खाली जाता भाविकांका घेऊन आणि एक खालना वर येता. हे बघा, तर ती तुमका दाखवतोय मी.
हॅलो,
आणि हे मध्ये क्रॉसिंग होताला त्यांचा नाही रे.
हा
बता काय तिथं ट्रॅक आहे बघ.
हम्म म्हणजे कशावर होतं ते? सोलरवर वाटता.
हा, ती वरची आहे ना, सोलर वरती आहे, खालची नाही आहे.
हा बरोबर बरोबर. हे बघा म्हणजे भाविकांसाठी म्हणजे किती सोयीस्कर केल्यानी या.
कविता वहिनीचा मिस कॉल होता रे.
होय काय?
केलं केलं काय?
हा नाही हे बघा.
सोलर बघ हे.
आणि सोलरवर बाबू ती ट्रेन आहे तिकडची, म्हणजे रोपवे.
नाही, इकडची सोलर ह्यो बघ.
हा हे बघितलंय मी.
हा बघ एवढा.
आता आम्ही मंदिरात देवीचं दर्शन घेतला. त्याच्यानंतर वरच्या साईडचा आता म्हणजे डोंगराचे एकदम टॉपवर इलो. त्याच्यानंतर सगळीकडला परिसराचा परिसर बघितलो, इकडचो तिकडचो. आणि आता दर्शन घेऊन आता आम्ही घरात जातो मंडळी. तर ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवतोय. हे व्हिडिओ जर तुमका आवडलो तर या तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको मंडळी. धन्यवाद. पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.